विराट कोहली आणि रोहित शर्मा आता आपल्याला भारताकडून कधी खेळताना पाहायला भेटतील? विराट कोहली आणि रोहित शर्मा T20 आणि कसोटी क्रिकेटमधून रिटायरमेंट झालेलं आहे, तर ते फक्त वन डे सामने खेळणार आहेत. तर भारताची पुढील वन डे मालिका कोणासोबत आहे? विराट कोहली आणि रोहित शर्मा आपणास केव्हा खेळताना दिसतील हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा हे T20 आणि कसोटी क्रिकेटमधून तर आता रिटायर झालेले आहेत आणि IPL संपल्यानंतर लगेचच कसोटी पाच कसोटी सामन्याची मालिका असणार आहे. भारत इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे, तर ते पाच कसोटी सामन्याची मालिका असणार आहे. तर भारताचा पहिला वन डे दौरा हा IPL संपल्यानंतर 3 महिन्यांनी म्हणजे ऑगस्टमध्ये बांगलादेश विरुद्ध आहे. भारताची टीम बांगलादेश दौऱ्यावरती जाणार आहे. तर आपण पाहूया तीन वन डे, यामध्ये तीन वन डे आणि तीन T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया वन डे मालिकेचे वेळापत्रक. त्यामध्ये आपल्याला रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळताना दिसतील. तर 17 ऑगस्टला या मालिकेला सुरुवात होणार आहे. प्रथम वन डे सामने खेळवले जाणार आहेत, नंतर तीन T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर पहिला वन डे सामना 17 ऑगस्ट रोजी ढाकाच्या मैदानावरती खेळला जाईल. तर दुसरा वन डे सामना 20 ऑगस्ट रोजी ढाकाच्या मैदानावरती खेळला जाईल. तर तिसरा वन डे सामना 23 ऑगस्ट रोजी चट्टाग्राम या मैदानावरती खेळला जाईल. तर भारतीय टायमिंगनुसार हे सर्व सामने सकाळी 9:30 वाजता सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहली 2027 वर्ल्ड कप पर्यंत खेळतील असा अंदाज आहे. ते फक्त वन डे वर्ल्ड कप खेळणार आहेत, तर वन डे मध्ये फक्त ते आपल्याला खेळताना दिसतील. तर 2027 पर्यंत रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट मध्ये सांगा. आणि भारत बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट मध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.